मी डॉक्टर अमोल वाघमारे, किसान सभेचा पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष. गेले 8 ते 10 वर्ष आम्ही एका प्रश्नासाठी लढतोय, संविधानिक मार्गाने आणि लोकशाही मार्गाने लढतोय. तो प्रश्न म्हणजे असा आहे की पुणे जिल्ह्यातला जो आंबेगाव तालुका आहे त्या तालुक्यामध्ये मूळ आंबेगाव जे गाव होतं, आमच्या तालुक्याचं गाव होतं, ते गाव डिंबे धरणामध्ये विस्थापित झालं. ते गावाचं संपूर्णपणाने पुनर्वसन हे घोडेगाव शेजारी करण्यात आलं. पण ते गाव असं पुनर्वसन झाल्यानंतर, पुनर्वसन केल्यानंतर तिथं जे शिल्लक क्षेत्र राहिलं, विशेषतः आदिवासी आदिम जमातीचे कातकरी काही वस्ती तिथं शिल्लक राहिली, काही जमीन शिल्लक राहिली. हे शिल्लक क्षेत्र लगतच्या ग्रामपंचायतीला जोडावं असा शासकीय निर्णय आहे, शासन निर्णय आहे. म्हणजे जवळपास 40-42 वर्ष तिथं शिल्लक राहिलेलं जे क्षेत्र होतं, जे कातकरी वस्ती होती, ती कातकरी वस्ती किंवा शिल्लक राहिलेली जमीन असेल, शिल्लक राहिलेली घर असतील, ही लगतच्या ग्रामपंचायतीला जोडण्याचं अपेक्षित होतं. परंतु गेले 40 वर्ष हा निर्णय झाला नाही. किसान सभेच्या वतीने 7 ते 8 वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि त्याच्यासाठी सगळा प्रस्ताव आतापर्यंत 2 ते 3 वेळेस ग्रामविकास विभागाला पाठवला गेला. परंतु त्या प्रस्तावामध्ये वारंवार राज्य शासनाकडून त्रुट्या काढल्या आणि तो प्रस्ताव फेटाळण्यात आला. आणि गेले 40 वर्षात हा जो प्रकार सुरू आहे आणि गेले 8-10 वर्षे जे काही आम्ही पाठपुरावा करतोय त्याच्यासाठी उपोषण झालं, 4-4 दिवसाचं उपोषण झालं. त्याच्या अगोदर जलसमाधीचा इशारा दिला होता आणि नुकतंच 2 महिन्यापूर्वी आम्ही एक दिवसाचं बेमुदत धरणे आंदोलन सुद्धा पुणे जिल्हा परिषदेसमोर ठेवलं होतं. तत्कालीन जे पुणे जिल्हा परिषदेचे सीओ साहेब आहेत, पाटील साहेब, त्यांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला आणि ग्रामविकास विभागाचे जे प्रधान सचिव आहेत डवले साहेब, त्यांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आणि त्या दिवशी आम्ही ते आंदोलन स्थगित केलं. 1 महिन्यामध्ये हा विषय मार्गी लागेल असं आम्हाला आश्वासित केलं होतं. आज 2 महिने उलटून गेलं, तो विषय अजूनही प्रलंबित आहे. आणि म्हणून परत एकदा सोमवारपासून आम्ही हा विषय जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत सोमवारपासून जे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करणार आहे ते आंदोलन आम्ही थांबवणार नाही. संबंधित ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभरातून आणि पुणे जिल्ह्यातून सुद्धा जे भारताचे नागरिक, संवेदनशील जे नागरिक आहेत ते ह्या विषय मार्गी लागावा म्हणून एक एक दिवसाचा अन्नत्याग सत्याग्रह करत आहेत. आणि उद्या परवा पुढचे 2-3 दिवस अन्नत्याग करणाऱ्यांची संख्या वाढत जाणार आहे. दुसऱ्या बाजूला सोमवारपासून आम्ही पुणे जिल्हा परिषदेच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार. तिसऱ्या बाजूला किसान सभेच्या वेगवेगळ्या तालुक्यातल्या शाखा ह्या वेगवेगळ्या पातळ्यावर आंदोलन सुरू करणार आहेत. आमची राज्य समिती सुद्धा याच्यात हस्तक्षेप करणार आहे. आम्ही पूर्ण ताकदीने हे जे शिल्लक क्षेत्र आहे आंबेगाव मधलं, विशेषतः कातकरी वस्ती, ही बोरघर ग्रामपंचायतीला जोडण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने आता आंदोलनामध्ये उतरणार आहोत.
आमची राज्य शासनाला कळकळीची विनंती आहे, 40 वर्ष तुम्ही ह्या आदिवासी कातकरी वस्तीला न्याय दिलेला नाही. आपण विकासाच्या गप्पा मारता, आपण सुशासनाच्या गप्पा मारता, आपण फार मोठ्या वेगवेगळ्या निवडणुकीच्या तोंडावर मोठमोठ्या भरभराटीच्या योजना आणलेल्या आहेत. हा सगळा आपला जो काही सगळा आम्ही कामकाज पाहतोय आपल्या शासनाच्या विषयी सर, तर एवढं सगळं मोठमोठ्या योजना आणणारं हे राज्य शासन 40 वर्ष ज्या आदिवासी कातकरी वस्तीवर अन्याय झालाय त्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही कराल अशी तुमच्याकडून आम्ही अपेक्षा करतो. ते भारताचे नागरिक आहेत, त्यांना आज कुठलाही एकही ग्रामपंचायत त्यांना रहिवाशीचा दाखला देत नाही, त्यांच्या जन्माची नोंद करत नाही, त्यांच्या मृत्यूची नोंद करत नाहीये, त्यांच्या मुलांना शिक्षणाला डॉक्युमेंट मिळत नाहीये, आधार कार्ड सारखी मूलभूत ओळखीची डॉक्युमेंट मिळत नाही. अत्यंत भारताच्या नागरिकालाच अशा प्रकारची तुम्ही जी वागणूक देताय ही वागणूक थांबवा आणि ह्या वस्तीला अधिकृतरित्या बोरघर ग्रामपंचायतीला जोडा अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. अन्यथा सोमवारपासून हे आंदोलन अधिक जास्त तीव्र होत जाईल. आम्हाला कुठलीही फिकीर नाही, तुम्हाला आम्हाला जेलमध्ये टाकायचं तर जेलमध्ये टाका, काय करायचं ते करा, परंतु आता मात्र ह्या आदिवासी कातकरी वस्ती जी आहे आंबेगाव मधली, हिला बोरघर ग्रामपंचायतीला जोपर्यंत जोडलं जात नाही तोपर्यंत आता आम्ही मागं हटणार नाही असा आमच्या किसान सभेचा निर्धार आहे. हे आमची म्हणणं आहे. आपण राज्य शासन म्हणून याच्यात लक्ष घालावं ही आमची विनंती.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.